Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. माणसाचं विकावी लागे. पाटील वा वरिष्ठ सरकारी अधिकारी शेतजमीन कौलानं एखाद्यास कसण्यासाठी देऊ शकत, पण तीही कुणबी जातीय व्यक्तीच कौलानं घेऊ शकत असे. पाटील दोन हजार तेवीस. इनाम जमिनी ह्या मोठ्या प्रमाणावर ब्राह्मणांच्या मालकीच्या होत्या. त्या अतिशय सुपीक असून त्यांच्यावर शेतसारा वा कर आकारला जात नसे. पण हळूहळू ब्राह्मणांच्या ताब्यातील इनाम जमिनींचे प्रमाण कमी होत गेले. मराठा नेत्यांनी मराठ्यांची संख्या वाढविण्यासाठी कुणब्यांना मराठ्यांमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला. कारण प्रतिनिधित्वावर आधारलेल्या निवडणूक पद्धतीत संख्याबळ महत्त्वाचं वा निर्णायक ठरत असल्यानं स्वतःच्या जातीची वोट बँक वाढवणं आवश्यक असल्याची समज तत्कालीन मराठा नेत्यांना झालेली होती. त्याचाच परिणाम म्हणून त्यांनी कुणब्यांना मराठी आपली जनगणनेत आपली नोंद मराठा म्हणून करण्याचं आवाहन केलं. तिरळे पाटील यांचे उदाहरण बरेच प्रसिद्ध आहे. विशेषतः गांधींची नथुराम गोडसेने हत्या केल्यानंतर ब्राह्मणांच्या जमिनी मोठ्या प्रमाणावर मराठ्यांकडे आल्या. काही ठिकाणी त्या विकत घेतल्या गेल्या तर काही ठिकाणी गाव सोडून पळालेल्या वा शहराकडे गेलेल्या ब्राह्मणांच्या जमिनींवर मराठ्यांनी कब्जा करून त्या ताब्यात घेतल्या. अशा प्रकारे महाराष्ट्रातील शेतजमीन मोठ्या प्रमाणावर मराठा जातीच्या मालकीच्या आहे. अस अनेक महार वतनाच्या जमिनीही मराठ्यांच्या ताब्यात असलेल्या आढळून येतात. एकोणिसाव्या शतकाच्या शेवटी श्रीमंत शेतकऱ्यांचा वर्ग उदयाला येत येण्यास वसाहतिक कालखंडात कुणबी मराठा अभिसरण वाढून मराठ्यांची संख्या वाढली असली तरी ब्रिटिशपूर्व काळातही मराठा जातीची संख्या गावाच्या रचनेत इतर जातींच्या तुलनेत बरीच जास्त आहे. मराठा जातीच्या ह्या संख्या बाहुबलतेमुळे बहुलतेमुळे त्यांना एक सामुदायिक शक्ती प्राप्त होत असे. ही सामुदायिक शक्तीही त्यांना इतर जातींवर धाक ठेवण्यासाठी कामी येते. त्यामुळे बलुतेदार व दलित जातींच्या श्रमातला वरकडचा भाग हिरावून घेणं शक्य होत असे. बलुत्याच्या बाबतीत कितीही नाराजी असली तरी बलुतेदार जाती व दलित जाती त्यांच्या विरोधात आवाज उठवू शकत नसत. त्याचे एक प्रमुख कारण म्हणजे गावातील दलित जातींची संख्या कमी होती. तसेच उपजीविकेच्या दृष्टीनं पूर्णपणे मराठ्यांवर अवलंबून असल्यानं त्यांची धोरण पोषणाची क्षमताच नव्हती. राजकीयदृष्ट्याही मराठ्यांनी बहुसंख्य बलाचा बराच फायदा घेतला आहे. राजकीय सत्ता सोपानातील सर्व ठिकाणी आपल्या संख्या बहुबलतेमुळे त्यांनी अधिक जागा पदरात पाडून घेणे शक्य झाले आहे. सुरुवात झाली. हा वर्ग उदयास येण्यास अनेक घटक कारणीभूत ठरले. रेल्वेचा विस्तार, सिंचनाच्या सोयींचा विस्तार, इतर देशांमधून येथील शेतमालाला वाढती मागणी आदी घटक त्यात महत्त्वाचे होते. भारतीय अर्थव्यवस्था आंतरराष्ट्रीय अर्थकारणाशी जोडली गेल्यानं भारतीय शेतीचे वेगाने व्यापारीकरण घडून येऊन नगदी पिके घेण्याचं प्रमाण वाढलं होतं. ज्यांच्याकडे पाण्याच्या म्हणजे सिंचनाच्या सुविधा होत्या बाजाराचं ज्ञान होतं. आपला माल योग्य वेळी बाजारात नेण्याचं साधन होतं. तसेच नगदी पिके घेण्यासाठी आवश्यक भांडवल, बियाणे व सुपीक जमिनी होत्या. अशा शेतकऱ्यांनी खाद्यान्नाऐवजी नगदी पिके घेण्याला प्राथमिकता देण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊन आली. अठराशे पंच्याहत्तरला महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी सावकारांच्या विरोधात उठाव केले होते. त्यानंतर शेतकऱ्यांचा असंतोष लक्षात घेऊन ब्रिटिश सरकारनं शेतकऱ्यांना सावकारांच्या मगरमिठीतून सोडवण्यासाठी डेक्कन ॲग्रिकल्चरिस्ट रिलीफ ॲक्ट संमत केला. ह्या कायद्यानेही श्रीमंत शेतकऱ्यांच्या काही ठिकाणी ब्राह्मणांनी गाव सोडल्यानं पाटील किंवा गावातील श्रीमंत दांडगाट मराठ्यांनी ताब्यात घेतल्या. माझ्या गावाचे एक बाता उदाहरण हे आता मासचेवाईक नमुना म्हणता येईल. माझं गाव महाराष्ट्र व कर्नाटक सीमावर्ती भागातील मराठी भाषिक बाहुल गाव आहे. गावात देशपांडे नावाचं एक ब्राह्मण कुटुंब होतं असं माझी आई सांगायची. त्यांनी गाव सोडल्यानंतर त्यांची अठरा एकर जमीन एका गुंडाई करणाऱ्या मराठ्यानं बळकावली असं ते सांगतात. रयतवारी महसूल पद्धतीनं शेतीच्या व्यापारीकरणासाठी व नगदी पिके घेण्याला आधीच सुरुवात झाली होती. वरचढ शेतकरी जात ठरण्याच्या दृष्टिकोनातून आर्थिक घटक अतिशय कळीचा असल्याचं वरील अभ्यासकांनी मांडलंय. मराठ्यांच्या आर्थिक ताकदीचा विचार केला तर जमिनींवरील मालकी, सहकार आणि शिक्षण क्षेत्रावरील प्रभुत्व ह्या तीन बाबी सर्वाधिक महत्त्वाच्या भूमिका बजावत आल्या. मिरासी, उपरी व इनाम जमिनी असे शेतजमिनींचे तीन मुख्य प्रकार अस्तित्वात होते. मिरास जमिनी ह्या मोठ्या प्रमाणावर कुटुं कुणब्यांकडून कसल्या जात. त्यांना थलकरी वा थलवाहिका संबोधले जाई. मिरासदार शेतकऱ्याला जमीन विकण्याची मुभा नव्हती. विकायचीच झाल्यास आधी त्या जातीच्या सदस्यांची परवानगी घ्यावी लागत असे. परजातीच्या व्यक्तीस जमीन विकली विकता येत नसे, ती स्वजातीच्या. मराठा विरुद्ध प्रस्थापितांचं राजकारण.